ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मी त्यांची नावं घेईल, त्या प्रमुख पाहुण्यांनी उभं राहायचं आहे, म्हणजे त्यांना ते रिपोर्टर. बघा, आपल्या ह्या साध्या सामान्य कार्यक्रमाला ऑल इंडिया रिपोर्टर जेव्हा इथे येतोय तेव्हा मला वाटतं आपली पोचपावती त्यांच्यापर्यंत गेलेली आहे. आपण करणारे जे कार्यक्रम असतात सरांच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे, ह्यात मला खूप आनंद आहे. त्याचप्रमाणे ऑल इंडिया न्यूज पेपरचे ते संपादक आहेत. ते सरासारखा मनुष्य काय काम करतोय याचं मला वाटतं ते निवेदन करू शकतो त्यामध्ये. तर आपल्या ज्या योगा सेंटरचे अध्यक्ष आहेत प्रणाली यांच्या हस्ते माजी सरपंच आणि योगा सेंटरच्या सचिव वैशाली.
योग केंद्र वसई येथील रानगाव परिसरात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात या योग केंद्रातील बालक, तरुण, प्रौढ व सेवानिवृत्त पुरुष व महिलांनी योगाचे विविध आसने प्रदर्शित केले व समाजाला उदाहरण दिले की योग करून आम्ही बहुतांश आजारांना हरवू शकतो.
आपल्याप्रमाणेच आपण सर्व शिकवलं संस्कार त्याच्यावर घडावे हा त्यांचा उद्देश आहे. आणि त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा त्याला आपण त्यांची आपल्या ट्रॉफी, कारण तो सुद्धा आहे.
हिना चॅरिटेबल ट्रस्ट मी आणि माझं गावचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक संदेश काळोखे यांनी योगाचे महत्त्व व त्यापासून होणारे फायदेबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमात दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच एक अपंग मुलीला व्हीलचेअरचे अनुदान करण्यात आले. त्याचप्रमाणे उपस्थित पाहुण्यांनी व संदेश काळोखे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. चंदन सर, निसर्गप्रेमी व समाजसेवक कुमारी मोनिका दे.
आज आपण वयस्कर आहात, माझ्यापेक्षा मोठे आहेत वडील वडिलाप्रमाणे. तर जे आपण योगा जो करताय ना, योग तो अतिउत्तम. मला सरांचं एक वाक्य आठ आठवलं की आम्ही जेव्हा दहा वर्षापूर्वी आम्ही भेटलेलो होतो, खरोखरच ते अजूनपर्यंत त्यांनी मला विसरले नाहीत आणि आज मला आपल्यात मिळून घेतलं आणि एक माणुसकी कशी असते हे आज आपल्यापाशी दाखवली. आणि खरोखरच मी एक भाग्यवान समजतो की तुम्ही मला बोलवून तुमच्यापर्यंत मला एक पोहोचवलं. मी एक ऑल इंडिया रिपोर्टर आहे आणि माझी एक सावधान इंडियाला एक स्टोरी लागलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, ज्या वालीवची अतिउत्तम मी काम करतो आणि सगळ्याला माहीत आहे की Mulani ऑल इंडिया रिपोर्टर कोण आहेत. पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा मला चांगले ओळखतात. आणि या सरांचं म्हणजे अतिउत्तम काम आहे आणि बोलणं आणि माणुसकी काय आहे हे ह्याच्याकडून शिकावी असं मी तरी बोलतो. कारण आजच्या तारखेला माणुसकी काय आहे हे आपण पाहिलेलीच असेल आणि पाहत आहात. आणि विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा हे आपण जवळून ओळखले असेल आणि आपण माझ्यापेक्षा वयस्कर आहात, मला सांगायची गरज नाहीये. तरी पण मी एक रिपोर्टरच्या नात्याने तुम्हाला सांगतो, आजच्या काळ भरपूर खराब आहे, कोणावर विश्वास ठेवावा हे तर सरळ दिसतंय. आणि एक तर हे योगा आणि आपण ज्या वयात आहात, खरोखरच मी स्वतः ही करू शकत नाहीये, हे आपण करून दाखवलं, ही मनापासून तुमचं सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. माझे एवढं दोन शब्द बोलून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंतरराष्ट्रीय योग दिनाची माहिती तुम्हाला सांगण्या अगोदर हिना चॅरिटेबल ट्रस्ट च्या बद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो.